त्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता अशा प्रकारचे जे फ्लोअर सोफे असतात ना, ते बाजारामध्ये जर विकत घ्यायला गेलो आपण तर खूप अशी किंमत याची सांगतात आणि खूप जास्त पैसे देखील लागतात. परंतु आज आपण घरच्या घरीच फक्त एका पेटीकोटचा वापर करून अशा प्रकारचा फ्लोअर सोफा तयार करणार आहोत, ज्यासाठी आपल्याला पेटीकोटला कुठेही कट करायची गरज नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. तर बघा, मी या ठिकाणी एक पेटीकोट घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पेटीकोट किंवा तुम्ही या ठिकाणी गाऊन घेतला तरीही चालेल किंवा एखादा टी शर्ट घेतला तरीही चालेल. बघा, व्यवस्थित पेटीकोटला उलट्या साईडने करून घ्यायचा आहे. तसंही आपल्या महिलांकडे भरपूर असे पेटीकोट राहतात, मग अशा प्रकारचाच एखादा जुना पेटीकोट जर तुमच्याकडे असेल तर तो पेटीकोट आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. उलट्या साईडने पेटीकोट केल्यानंतर खालची जी बाजू आहे बघा, अगदी थोडासा भाग आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि त्यानंतर प्लेट्स तयार करून घ्यायचे आहे. अगदी छोट्या छोट्या प्लेट्स आपल्याला तयार करायच्या आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, या ठिकाणी आता व्यवस्थित दोरीने मी पॅक करून घेत आहे. तुम्ही दोरीने पॅक करू शकतात किंवा रबर बँड जरी लावलं तरीही चालेल. अशा पद्धतीने आता बघा व्यवस्थित मी या ठिकाणी दोरी लावून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा पेटीकोटला सरळ साईडने करून घ्यायचं आहे. आता बघा, सरळ साईडने केल्यानंतर तुम्ही जो गाऊन वगैरे काय यूज कराल त्याचीसुद्धा सेम तुम्हाला याच पद्धतीने प्रोसेस करायची आहे. मी या ठिकाणी पेटीकोट वापरलेला आहे कारण मी जास्त काही गाऊन वापरत नाही, त्यामुळे माझ्याकडे गाऊन नव्हता. जर तुमच्याकडे गाऊन जर असेल तर तुम्ही तोही वापरला तरीही चालेल. त्यानंतर बघा, आपल्याला घ्यायचं आहे एक ब्लँकेट. जुनंवालं ब्लँकेट आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. जर तुमच्याकडे ब्लँकेट नसेल तर तुम्ही इतर काही कपडे जुने तुमच्याकडे असतील, बेडशीट, साड्या किंवा इतर लहान मुलांचे कपडे, टी शर्ट, पॅन्ट ह्या सर्व गोष्टी तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. किंवा अशा प्रकारे जर ब्लँकेट असेल तुमच्याकडे, आता हिवाळा लवकरच सुरू होतोय, मग आपण हिवाळ्यामध्ये नवीन नवीन ब्लँकेट खरेदी करतो आणि जुने जे ब्लँकेट असतात ते घरामध्ये एकतर असेच पडून राहतात किंवा वेगळ्या कामासाठी आपण काहीतरी यूज करत असतो किंवा इतर कोणाला देत असतो. त्याऐवजी तुमच्याकडे असं ब्लँकेट असेल तर तुम्ही अशा प्रकारचा वापर एकदा नक्की करून बघा. आणि आपल्याला कुठेही या ठिकाणी शिवण्याची किंवा कट करण्याची गरज नाही आहे, त्यामुळे खूप इझिली हे आपण बनवूसुद्धा शकतो. तर बघा, व्यवस्थित आता जो काही पेटीकोटचा जो आतला भाग होता बघा, त्यामध्ये आपल्याला हे ब्लँकेट व्यवस्थितरित्या असं गोलाकार हाताने व्यवस्थित आतमध्ये ठेवायचं आहे. आता तुम्ही या ठिकाणी जर कपड्यांचा यूज करत असाल तर कपडे देखील आपल्याला अशाच पद्धतीने फुलून टाकायचे आहे, म्हणजे घडी करून वगैरे अजिबात टाकायचे नाही आहे, जेणेकरून ते कडक व्हायला नको. असं सॉफ्ट जेवढं तुम्हाला तयार करता येईल तेवढं हे करायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा, व्यवस्थित आता मी जेवढं काही ब्लँकेट आहे ते अशा पद्धतीने यामध्ये गोल आकारामध्ये ठेवलेलं आहे. कुठेही आपल्याला जास्त जी साईज आहे ती जास्त फुगलेली किंवा जास्त कमी अशी होऊ द्यायची नाही आहे. व्यवस्थित आपल्याला हे एकसारखं असं यामध्ये टाकायचं आहे. आता जे ब्लँकेट आपण या ठिकाणी वापरलं आहे ना, त्यामुळे ते सॉफ्ट असल्यामुळे अगदी हा फ्लोअर सोफा आपला सॉफ्ट तयार होणार आहे. याऐवजी तुम्ही एखादा जाडसर कपडे जर वापरले तर थोडंसं असं कडक हे तयार होईल, पण सॉफ्ट जर वापरलं तर सॉफ्टच आपल्याला ते तयार होईल. आणि बघा अशा पद्धतीने सर्व हाताच्या मदतीने मी याला व्यवस्थित सेट करून घेतलं. आता वरची बाजू आहे बघा, म्हणजे ज्या ठिकाणी आपण नॉड बांधतो ती नॉड अशा प्रकारे व्यवस्थित खेचून घ्यायची आहे आणि एक गाठ त्या ठिकाणी मारायची आहे. आता त्यामध्ये तुम्ही अजून थोडं रिकामं असेल तर अजून देखील कपडे ॲड करू शकतात किंवा पूर्ण पॅक म्हणजे तुम्ही त्या हिशोबाने याची गाठ जी आहे ती मारायची आहे. आणि बघा अगदी सुंदर सोपं आणि दिसायलाही खूप जास्त सुंदर हा फ्लोअर सोफा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता तुम्ही जर असा फ्लोअर सोफा जर बाजारात घ्यायला गेला दुकानात तर तुम्हाला 2000च्या खाली तर कोणीच असा फ्लोअर सोफा देणार नाही याची गॅरंटी मी देते. परंतु आज आपण बघा अगदी सोप्या पद्धतीने हा फ्लोअर सोफा घरच्या घरीच तयार केलेला आहे. आणि विशेष म्हणजे हा बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा खर्च या ठिकाणी लागलेला नाही आहे किंवा आपल्याला जास्त मेहनतही लागलेली नाही आहे. घरातीलच वस्तू वापरून हा आपण तयार केलेला आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे तुम्ही स्वतःला बसण्यासाठी किंवा मग तुमच्या घरात लहान मुलं असेल त्यांना म्हणजे असं स्टडी वगैरे करण्यासाठी किंवा TV बघण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकतात. लहान मुलांसाठी तर खरंच बेस्ट आहे, कारण आता थंडीचे दिवस सुरू होत आहे. खाली बसण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारचा छान असा सॉफ्ट मऊवाला फ्लोअर सोफा त्यांच्यासाठी नक्कीच तयार करून ठेवू शकतात. आणि आता दिवाळीमध्ये आपण सर्व घर तर आवरलेलं राहतं, मग घरामध्ये भरपूर असे जुने कपडे देखील आपल्याला सापडतात, तर ते सुद्धा कपडे तुम्ही यामध्ये टाकून रियूज करू शकतात. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.